हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना शुभ सकाळ. आणि तुम्हाला छान असं वर्कआउट दिसतंय, वॉर्मअप दिसतंय. तर येस, सकाळची सुरुवात ही माझ्या क्लासपासून होते, झुंबा क्लासपासून. तर क्लासवरनं घरी आली आहे आणि आजचा हा ब्लॉग थोडासा काहीतरी वेगळा आणि स्पेशल होणार आहे, तो तुम्हाला दाखवते. तर क्लासवरनं येता येता भाजी घेऊन आली आहे आणि फुल ओली झाली होती, कारण आता पावसाचे दिवस आहेत. पाऊस आता 2-3 दिवस तुफान पडतोय, काळोख होऊन एकदम. तर मी काय काय भाजी आणली ती तुम्हाला दाखवली आहे. आणि आता बाहेर बघा, पूर्ण काळोख झालेला होता. आणि साधारण माझा क्लास हा सकाळचा असतो झुंबाचा, तुम्हाला माहितीच असेल. तर लवकरात लवकर या मैत्रिणींनो. आणि बघा 10 वाजलेत, माझा नवरोबा अजूनही झोपला आहे, कारण तो रात्री थोडा लेट आलेला, काम करत होता त्यामुळे. सो मी आता गेली, कपडे बिपडे चेंज केले, फ्रेश झाली आणि फुल ओली झालेली होती. पावसामधनं भिजत भिजत गेलेली, केस पण पूर्ण ओले झालेले होते. तर मी तुम्हाला दाखवते बघा. आणि क्लासला जाण्याच्या आधी सगळं मी लादी, कचरा विचरा सगळं करून जाते आणि नाश्ता पण बनवून जाते, कारण आमचे पप्पा, मला यायला उशीर होतो, बघितलं 10 वाजले, तर त्याच्या आधी पप्पा उठतात, मग नाश्ता बिष्टा तेही करून घेतात आणि मग मी आल्यावर नाश्ता करते. कारण माझे 2 बॅच असतात, 7 ते 8 आणि 8 ते 9 झुंबाच्या. सो कोणाला यायचं असेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा जूनपासून. तर आता मी नाश्ता घेतलाय करायला, मस्त गरमागरम ओव्हनला केलेला होता आणि गरमागरम आता मी नाश्ता करून घेते पोह्याचा. असं आहे. तर आज जरा हा वेगळा व्लॉग करते, असं डेली रुटीनमध्ये. हा व्लॉग कसा वाटला ना, कसा वाटेल तर मला सांगा हा नक्की कमेंटमध्ये. तर मी असे व्लॉग तुमच्यासाठी करत जाईन. आणि मी वांगं आणलेलं होतं, हे वांगं तुम्हाला दाखवते. त्या वांग्याची रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर येईलच. खारं वांगं केलेलं होतं, कशा पद्धतीने ते बघालच तुम्ही. नेक्स्ट ब्लॉग हा वांग्याचा येईल आणि खूप छान झालेलं होतं. सो आता मी हा कांदा परतत ठेवलेला आहे, तो कशासाठी, तर आज मी बनवणार आहे शेंग आणि बटाटा चं रस्सा भाजी करणार आहे. शेंग आणि बटाट्याची कधी करत नाही, एकच बटाटा टाकणार आहे आणि 2 शेंगा घेतलेल्या होत्या. सो आता शेंगा आणि बटाटा धुवून घेणार आहे.
त्यासाठी मी वाडग्यात पाणी घेते आणि हे सगळं असं तुम्हाला, मला असं खूप छान वाटतंय तुमच्याबरोबर हा ब्लॉग अशा पद्धतीने शेअर करते, कारण नेहमी माझे रेसिपीच्या मी व्हिडिओ शेअर करते, पण आज मी तुमच्याबरोबर माझ्या अख्खा दिवसाचं रुटीन, मी काय करते, कसं करते, हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर खूप बरं वाटतंय आणि असं सगळं बघून काम करताना मलाच माझं आणि मीच बोलते, ते बोलताना किती धमाल वाटते मला आणि म्हणजे काय बोलू तुम्हाला. सो असं मी कांदा आता परतत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता शेंग सोलायला घेते. शेंगा अशा सोलत सोलत मग नंतर परत आठवते, तर मी गेली आहे फ्रीज ओपन करायला. एका साईडला मी हा कॅमेरा सेटअप लावलेला होता आणि माझी अद्रक लसूणची पेस्ट ही कायम रेडी असते बघा, कारण अशा धावपळीच्या याच्यामध्ये पटापट कामं होण्यासाठी असं आपण आधीच प्रिपरेशन करून ठेवलेलं असेल तर कामंही पटापट होतात. सो बघा, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि एकदम पटकन होणारी अशी मी शेंग बटाट्याचा रस्सा एक नंबर झालेला होता गाईज, एकदम भारी, करून बघा कधीतरी. आता मी हा शॉर्टकटमध्ये करते, म्हणजे शॉर्टकटमध्ये प्रॉपर तुम्हाला रेसिपी अशी दाखवत नाही आहे, कारण तुमच्याबरोबर माझं रुटीन शेअर करते, कसं करते, काय करते. आणि नंतर मी आली परत जरा मला असं वाटलं जरा कॅमेरा सेटअप करावा, सो मी कॅमेरा पुन्हा सेटअप केलेला आहे आणि मग करत होती, कारण तुम्हाला माहिती आहे माझे व्लॉग मीच बनवते, एडिटिंग पण मीच करते, सगळं मलाच करायला लागतं. सो त्यामुळे थोडेफार कष्ट करावेच लागतात, हो की नाही? कष्ट केल्याशिवाय काय फळ थोडीच भेटतं गोड, नाही भेटत, सत्य आहे. आमचे पप्पा बाहेर शिंकले म्हणून, आणि मध्येच पप्पा आले बघा, पप्पा बोलता क्षणी बाहेर पण शिंकले आणि इथे कॅमेरामध्ये पण आलेले. सो मी काही नाही, साध्या सोप्या पद्धतीने शेंग बटाट्याचा रस्सा केलेला होता. म्हणजे काय खोबरं न वाटण बिटण काय नाही टाकलं, फक्त घरचे मसाले, मसाले टाकल्यानंतर मीठ बीट टाकून घेतलं आणि नंतर शेवटला शेंगदाण्याचा जो कूट होता तो ॲड केला. आणि आता मी हा टोप काढते, कारण शेंग बटाट्याबरोबर भात छान लागतो. सो भात घातलेला होता आणि भात मी कुकरलाही लावू शकते, पण कुकरला न लावायचं कारण हे तुम्हाला आज सांगणार आहे. भात हा टोपामध्ये करते आणि मग खूप पाणी टाकून, खूप पाणी टाकून तो शिजवून घेते. त्याचा जो फेस येतो, म्हणजे जो त्याचा काय बोलतात, म्हणजे डॉक्टर बोलतात तो इन्सुलिन असतो. इन्सुलिन मीन्स आपण बघा पेज काढतो तांदळाची, तर ती डायबिटीससाठी किंवा जे डाएट करतात त्यांच्यासाठी ते चांगलं नसतं, कारण फॅट असतं त्याच्यामध्ये. सो त्यामुळे मी खूप टोपामध्येच भात शिजवते. कुकरलाही मी लावू शकत होती, पण मी नाही लावत. मी भाताचं पाणी खूप शिजवून मग ते गाळते. तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल. आणि हे बघा माझं काय चाललंय. आणि एका साईडला आता भात घातलेला आहे आणि गॅस चालूच आहे, शेंग बटाट्याचा रस्सा. आणि बाहेर बघा आता थोडासा पाऊस थांबला होता, ते दाखवलं तुम्हाला. आणि हे बघा भात आहे ना, मगाशी मी झाकण ठेवलेलं, झाकण काढून आता तो उकळी आली आहे चांगली. आणि असंच चांगली उकळी आल्यावर चांगला शिजला ना का पाणी टाकत राहायचं आणि नंतर पूर्ण शिजल्यावर पाणी काढून टाकायचं. आणि एका साईडला बघा चांगला शेंग तर कवळ्या होत्या शेंगा, तर आता त्या शेंगा मी आणि बटाटा चेक करणार आहे. बटाटा झालेला होता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी बघा, ऐ शबाश, बघा मस्तपैकी बटाटा पण शिजलाय. शेंग पण तुम्हाला दाखवेन शिजलेली आहे ती. आणि आता हा शेंगदाण्याचा कूट आहे तो ॲड केलाय. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नाही आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरंही टाकू शकता किंवा सुकं खोबरंही ॲड करू शकता. आम्हाला थोडंसं म्हणजे पातळ पातळ आम्हाला आवडत नाही आमच्या घरी, आम्हाला घट्टच आवडतं. मी तुम्हाला शेंग दाखवणार होती, पण शेंग आहे ना ती काय चमच्यामध्ये येईना. नंतर आली आणि मी बघा अशी दाबली ना तिला की पूर्ण पार तिचा गरच बाहेर आलेला. <laughs> तर आता झाल्यावर एकदम गॅस पुन्हा मी फास्ट केलेला होता आणि आता गॅस बंद केला. आणि हे बघा, मी तुम्हाला बोललेली ना भाताचं पाणी काढते, हे असं पूर्ण भाताचं पाणी काढते. गॅस हा तो नळ चालू ठेवायचा, नाही तर तुमचा प्लॅस्टिकचा पाईप असेल तो फार वितळून जाईल. आणि हे बघा पूर्ण भात शिजलेला होता आणि आता ह्या भातामध्ये काहीच राहिलं नाहीये. एकदम थोडासा मी आता हे बघा असं व्यवस्थित पसरून घ्यायचा, काहीच नाही, हलका फुलका ह्या भातामध्ये म्हणजे काहीच नाही राहिलं जीवनसत्व असं बघायला गेलं तर. एकदम सुक्का सडसडीत भात केलेला आहे. कारण डाईटसाठी पण, जे डाईट करतात त्यांच्यासाठी पण हा भात तुम्ही असा असा करून बघा, म्हणजे भाताचं पूर्ण पाणी काढून टाका आणि मग खाऊ शकता. शुगर डायबिटीस ज्यांना असेल त्यांनी असा भात करून खा, म्हणजे त्याचा काही इफेक्ट बॉडीला होत नाही. आणि एका साईडला मी आता हे उडदाचे पापड तळते. भजी काढायचा विचार होता, पण मी विचारलं माझ्या नवऱ्याला का बाबा भजी बनवू काय. बघा 12:15 झालेत आणि नवऱ्याला माझ्या विचारलं तेव्हा बघा हा काय करतोय. 12:15 वाजता हा माणूस नाश्ता करतोय. काय आता काम पण असतं, तर रात्रीचं उशीर पण होतो त्याला झोपायला. आणि मला 12:15 वाजता मला झोप आली आहे. जेव्हा आमचा जेवायचा टाईम होतो तेव्हा ह्याचा नाश्त्याचा असतो. तेव्हा बघा <laughs> मी दाखवते, त्याला लक्ष नाही आहे त्याचं.
आणि आता 12:45 झालं आहे. माझं सगळं टाईम टू टाईम असतं एकदम. 12:30 12:45पर्यंत आम्ही जेवायला घेतोच. आणि आहे बघा, हे खारं वांगं आहे ना, ह्याची हे भरलेलं वांगं म्हणजे खारं वांगं, ह्याची तुम्हाला रेसिपी येईलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो खूप छान झालेलं होतं, करून बघा. पहिले ब्लॉग बघा आणि मग करून बघा. आणि हे बघा, मोकळा एकदम झालेला होता, सुटसुटीत भात असा पूर्ण शिजलेला होता. मला कुठलंही काम असेल, कितीही काम असेल, कामामधनं वेळ काढून घरातली कामं आणि सगळं करून माझं एकदम टायमावर असतं हा जेवण. म्हणजे कितीही उशीर झाला, बघा मी क्लासवरनं आल्यावर जराही बसली नाही. क्लासवरनं येता येता भाजी बिजी सगळं घेऊन आली. आता मी हे पप्पांना जेवण वाढते, कारण 12:30 12:45पर्यंत हा आमचा टाईम असतो जेवण वाढ, म्हणजे माझा मी असा टाईम ठरवला आहे, आमचा नाही, म्हणजे असं चालतं पप्पांना पण आणि माझ्या नवऱ्याला पण की बाबा लेट. आता माझा नवरा तर आता बघितलं तुम्ही नाश्ता करत होता, तर तो काय जेवला नाही आहे, तो लेटच जेवला आहे. तुम्ही नंतर बघाल किती वाजता जेवला ते. <coughs> तर हे पप्पांना मी जेवण वाढून घेऊन चाललेली होती. आणि असं आहे, तर आता पप्पा जेवतील, मग त्याच्यानंतर मी मला घेतलेलं होतं जेवायला. आणि टायमावर जर असेल घरामध्ये आपण, म्हणजे परफेक्ट टाईम टू टाईम आपलं व्यवस्थित असेल नित्यनियम, त्यामुळे आपली तब्येतही व्यवस्थित राहते. <coughs> तर मी पण जेवून घेतलं, नंतर झोपलेली आणि जेवल्यानंतर झोपून उठली, एवढी जांभळ येत होती काय विचारू नको. पण काय करणार, थोडा वेळ पडली आणि मग परत उठली आणि 3:30 वाजलेले होते. आणि हा माझा नवरा बघा, 3:30 वाजता जेवायला घेतले दुपारी, जेव्हा मी झोपून उठली तेव्हा. भांडी तशीच ठेवलेली होती आणि माझ्या नवऱ्याने सांगितलेले, हे बघा ह्याला ना काय बोलतात माहिती आहे, अळूच्या बिया, हिंदीमध्ये त्याला काय काहीतरी बोलतात, मला माहिती नाही. तर मला सांगितलेलं त्यांनी का ते उकडत ठेव, मी नंतर नाश्त्याला खाईन. तर मी झोपून उठल्यावर हे बघा, एका साईडला ते कुकर ठेवलेला, मग पीठ मळायला घेतलेलं चपातीचं. 3:30ला उठली आणि बघितलं तर नवरा जेवतोय. त्याच्यानंतर मग बघा भांडी बिंडी तशीच ठेवलेली आणि झोपलेली, कारण फार झोप येत होती. लवकर उठते ना 5:45ला आणि सगळं आवरून, म्हणजे आराम नाही करायला भेटत, तर दुपारी 1-2 तास जरा पडलं तर बरं वाटतं. मग उठल्यावर चपातीचं पीठ मळून ठेवलेलं होतं आणि चपातीचं पीठ मी अशी पूर्ण नरम मऊसच मळते, मग चपात्या फार मऊ मऊ होतात. आणि पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा ओटा बिटा क्लीन केला आणि मग भांडी घासायला घेतली. आणि ह्या चपात्या तुम्हाला वाटत असतील मळून ठेवले पीठ तर लगेच करायला घेणार नाही, मी चपात्यांचं पीठ हे मळून ठेवते आणि फार म्हणजे 3-4 तासासाठी मळून ठेवणार आणि त्याच्यानंतर मी चपात्या करायला घेणार. असं नाही आहे 10-15 मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी. मी खूप वेळ असं मळून ठेवते, मग छान ते फुगतं आणि चपात्या पण खूप सुंदर होतात. सो हे बघा, सगळं रेडी झालेलं आहे. चपातीचं पीठ पण असं झाकून ठेवलेलं होतं. जेव्हा वाढायला घेईन ह्या लोकांना जेवायला रात्रीचं, तेव्हा मी गरम गरम करून देणार. आणि ह्या अळूच्या बियाही रेडी झाल्यात. जरा गरम होत्या म्हणून थोड्याशा मी त्या झाकून ठेवलेल्या होत्या, पण कुकर बिकर सगळं धुवून झाले, मस्तपैकी फ्रेश झाली होती. आणि काय बोलू, दुपारची भांडी बिंडी कट्टा बिट्टा आवरून संध्याकाळचा कचरा, म्हणजे एक साधारण 4:30 4:45 झालेले होते. तर मला हे सवय आहे, झोपून उठली म्हणजे ती 3:30 3:45पर्यंत का मग कचरा बिचरा काढायचा, कारण संध्याकाळचं आपण संध्याकाळ होण्याच्या आधी आपण कचरा काढून घेतो पूर्ण घराचा. तर मला सवय आहे झोपून उठल्यावर पहिले मी कचरा काढून घेणार आणि त्याच्या आधी पहिली भांडी बिंडी आवरणार, कट्टा बिट्टा पूर्ण आवरून घेतल्यानंतर मग मी हातात झाडू घेते. आणि हे डेलीचं रुटीन आहे. तुम्हाला असं वाटत असेल हे व्हिडिओसाठी मी करते, तर असं काहीच नाही आहे. माझ्या घरात तुम्ही कधीही या, तुम्हाला मी हे त्या टायमाला ते काम करत असताना तुम्हाला नेहमी मी दिसणारच, असं आहे. आणि हे असं होतं रात्रीचं, काही जास्त हे नव्हतं.
तर वाजले आहेत आता 4:30.
आणि वाजलेले होते बघा किती, 4:30 वाजून गेलेले होते.
आणि आजचं रुटीन असं होतं, थोडंसं आजचं रुटीन मी वेगळ्या पद्धतीमध्ये केलं आणि तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आणि आता माझा टाईम झालेला आहे, सगळं काम आवरून कचरा काढला, सकाळी तर लादी बिदी पुसून जाते. आणि माझं ना हे meeshoचं एक पार्सल आलं आहे, मी माझ्या क्लाससाठी मागवलं होतं मॉप. बघू तो कसा आला आहे तो तुम्हाला दाखवते. meeshoवरनं मी घेतला आहे तो पण दाखवते. आणि आजचं असं दिवसभराचं रुटीन थोडंसं जसं डेली असतं माझं काम आणि स्वयंपाक कसं काय, सो त्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं. धैर्य असतं तर धैर्याबरोबरची थोडीशी मजा मस्ती तीही तुमच्याबरोबर शेअर केली असती. सो आता चपातीचं पीठ मळलेलं आहे तुम्ही बघितलात. आणि आता रात्री काय फक्त मला चपात्याच करायच्या आहेत. ऑलरेडी वांग्याचं जे एक रेसिपी आहे खारं वांगं, ते तुम्हाला येईलच लवकर, असं आहे. सो तुम्हाला मी पहिले पार्सल दाखवते काय घेतलं ते. मॉप मागवलाय, मॉप माझ्या क्लाससाठी. हा मला ना सांगते कितीला पडला, पहिले आधी बघते.
ओके, सो ह्याला ना असा करायचा आणि मग पाण्यात टाकताना ना काहीतरी आहे I think. हा बघा, पाणी घेताना असं घ्यायचं आणि म्हणजे बुडवलं ना का असं पाण्यात बुडवायचं आणि मग आहे ना खेचायचं आणि जेवढं परत तो सो आहे काहीतरी, मला पण माहिती नाही आहे, माझ्या नवऱ्याला नंतर मी विचारते. तर गाईज खूप मोठी मिस्टेक झाली आहे. आता मी परत चेक केलं, तुम्हाला दाखवते कसं आहे मग, थांबा. तर खूप कन्फ्यूज होती मी, तुम्हाला दाखवते. हा मी मीशोवरनं मागवलेला आहे आणि ह्याला आहे ना आता हा पाण्यामध्ये टाकलं की ह्याला असं असं करायचं, ओके. आणि मग ह्याला पिळायचं असेल ना, तर मगाशी मी कन्फ्यूज होती इथे हे कशासाठी दिलं आहे आणि हा इथे हा जो गॅप आहे, सो हा गॅप का कशासाठी आहे तो तुम्हाला दाखवते. असं घेतलं ना का मग ही उभी होती स्टिक, ओके. आता ही उभी झाल्यावर मला मगाशी कन्फ्युजन होतं का हे पिळायचं कसं, तर हे पिळायला आहे ना ह्याचा आवाज येतो बघा आणि हा समोर इकडचा भाग बघा ॲटोमॅटिक पिळला जातो, फक्त ट्विस्ट करायचं आहे. हे बघा, हे बघा पूर्ण पिळलं जातं, कारण हा इथे असा खटखट खटखट आवाज येतो, हे त्याच्यासाठीच आहे. हे बघा, आणि आता ह्याला मला सोडायचं आहे तर हा कसं सुटणार, हे ॲटोमॅटिक काय बटन आहे किंवा काय काहीच नाही, हे फक्त असंच दाबलं जातं कारण ह्याच्यामध्ये आवाज येतो कटकट. सो हे छान असं पिळून झाल्यावर मग ह्याला आहे ना फक्त लूज सोडून असं मागे पुन्हा खेचायची दांडी, खेचली का पाणी पूर्ण सुकणार आणि मग होता तसा नॉर्मल होणार. छान आहे ना? ज्यांच्याकडे असेल त्यांना माहितीच असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी हे सांगते. सो असं छानपैकी मोकळा झाल्यावर आपण जसं असं फिरवतो तसं फिरवायचा, मस्त ना, आणि चांगला ट्विस्ट पण होतो.
असा आहे. सो हा मी मॉप घेतला आहे. असं आहे. तर हा मी मीशोवरनं मॉप घेतलेला होता 180चा, 180चा हा मी मॉप घेतलेला आहे. सो कोणाला हवं असेल तर नक्कीच मीशोवर जा आणि चेक करा, नवीन आलेले आहेत. आणि माझ्या क्लाससाठी मी का, कारण माझ्या क्लासला खूप धूळ माती बिती येत असते, सो मला पाहिजेच होता म्हणून मी घेतला आहे. तर येस, असं आहे आजच्या दिवसभराचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye. आणि नंतरचा व्लॉग येईल, ते जे वांगं बनवलेलं होतं ना, खारं वांगं, त्याची तुम्हाला रेसिपी नक्कीच येईल. अगदी सोप्या सोपी आहे, करून बघा, ट्राय करा. सो खूप दिवसा झाले धैर्य तुम्हाला दिसत नाही आहे आणि धैर्य आता थोड्या दिवसांनी येईल मम्मीकडनं, मी त्याला घ्यायला जाईन तेव्हा ब्लॉग करेन. बाय.